सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दसऱ्याच्या दिवशी बघा, आपल्या घरात आपण सर्व पूजा किंवा सेवा त्या दिवशी शस्त्रपूजन केलं जातं. असं म्हटलं जातं की त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी रावणाचा दहन केला जातो, रावण दहन असतो. बघा म्हणजे काय तर सत्याचा विजय झालेला असतो आणि त्यामुळे रावणाचं दहन केलं जातं. म्हणजे काय तर रामाने बघा, राम आणि माता आई जगज्जननी ह्या दोघांनी विजय मिळवलेला होता आणि त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी ह्या रावणाचा दहन केलं जातो. अर्थात काय, आपल्या मनात जे काही वाईट विचार असतात ते वाईट विचार ह्या रावणाच्या सोबत दहन करायचे असतात, जसे होळीच्या दिवशी आपण करत असतो. तर बघा, ह्या दिवशी आपल्या घरात जर का आजारी कोणी व्यक्ती असतील, म्हणजे बघा काही लोकांच्या घरात अगदी वर्षानुवर्ष खूप लोक आजारी आहेत, अगदी खाटल्यात पडलेले आहेत, म्हणजे काय तर स्वतःच स्वतःला काही करता येत नाही, किंवा काही लोकांच्या घरात सतत काहीतरी एखादी व्यक्ती खूप आजारी पडत असते, एकतर चार पाच दिवसात तिला त्या व्यक्तीला काहीतरी होत असतं किंवा अगदी काही ना काहीतरी लहान मोठं तरी होत असतं. अशा वेळेला काय करायचं आहे, आपण दसऱ्याच्या दिवशी बरेच उपाय करू शकतो. अजून दोन दिवस बाकी आहेत, भरपूर व्हिडिओ येत राहतील, व्हिडिओ पाहत राहा आणि ज्यांना कुणाला हवे असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा. आजारी व्यक्ती आपण ज्या वेळेला असते त्यावेळेला आपण त्या व्यक्तीला दवाखान्यात नेतो, औषध वगैरे सर्व काही होतं, परंतु ह्या व्यक्तीला बऱ्याच वेळेला बरं वाटत नसतं. म्हणजे काय, औषधांचा परिणाम कमी प्रमाणात होत असतो, त्यामुळे तब्येत अगदी खालावत जाते. अशा वेळेला दसरा जर जवळ आलेला असेल, म्हणजे हा उपाय तुम्ही दसऱ्याच्या दिवशी अगदी करू शकता. दसरा जवळ आलेला आहे, फटाफट मार्केटला जा आणि मार्केटवर मधून एक नारळ आणा, जो आपण देवांना अर्पण करतो. हा नारळ घेऊन यायचा आणि आपल्या घरात जी कोणी आजारी व्यक्ती आहे, बघा ती वर्षानुवर्ष त्या व्यक्तीला कुठलाही आजार असू द्या, लहान मोठा, अगदी कॅन्सर सारखा आजार असेल तरीही चालेल. बघा आजार कुठलाही असू द्या, आपल्याला काय वाटत असतं की ही व्यक्ती ह्या आजारातून उठू दे, म्हणजे काय आजार लांब होऊ दे. तर काय करायचं, हा जो नारळ आणायचा आहे आणि तो नारळ आपण त्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा आहे. तुम्ही पाच वेळा सात वेळा हा नारळ उतरवून घ्या. उतरवल्याच्या नंतर जिथे कुठे अ रावणाचं दहन करणार असतात, बघा आपण रावण दहन अगदी प्रत्येक गावात केलं जातं, जिथे देवी बसवली जाते तिकडे रावण दहन हे असतंच. तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि हा जो नारळ आहे, ज्या वेळेला तिकडे रावण दहन करणार आहात आहेत त्यावेळेला हा जो नारळ आहे त्या व्यक्तीवरून उतरवलेला तो नारळ त्या रावण दहनात टाकून द्यायचा आणि म्हणायचं की ह्या व्यक्तीवरची, म्हणजे जी पण कुठली व्यक्ती आहे त्या व्यक्तीतलं सर्व आजार, सर्व काही संकट आलेलं असेल, त्याच्यात काही पण निगेटिव्हिटी असेल किंवा काही पण वाईट दृष्टी त्याची त्याच्यावर कोणाची पडलेली असेल, ते सर्व काही ह्या रावण दहनात दहन होऊन जाऊ दे, असं म्हणत हा नारळ जो आहे तो रावण दहनात टाकून द्यायचा.
ह्याने काय होईल, असं नाही की तुम्ही औषध न करता तुमचा सर्व आजार बरा होईल असं नाही, परंतु काही उपाय जे असतात हे आपण औषधांच्या बरोबर उपाय किंवा देवांच्या सेवा ह्या खूप महत्वाच्या असतात. त्यामुळे तुम्हाला जर का पटत असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तर ह्याच्यात कुठल्या पण प्रकारचा तुम्हाला खर्च नाही, अगदी वीस तीस रुपये तुम्हाला नारळाचा खर्च येणार आहे, बाकी तुम्हाला कुठलाही खर्च नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. बघा, हे वर्ष पूर्ण संपून जाईल, पुढच्या वर्षापर्यंत आपल्याला एक वर्ष वाट पाहावी लागेल. त्यामुळे आता हातात दिवस आहेत तोपर्यंत फटाफट हा उपाय करून घ्या आणि बघा तुमच्या घरातली व्यक्ती नक्कीच ठणठणीत बरी होईल. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.